Morshi तालुक्यात येत असलेल्या शिरखेड या गावात राहणारे बौद्ध समाजाचे दिव्यांग दिलीप रंबाजी खराते यांचे घर ग्रामपंचायत प्रशासनाने अवैधरित्या पाडले. अशात खराते कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी घेऊन ॲडव्होकेट दीपक सरदार यांच्या नेतृत्वात शुक्रवारी भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेकडो नागरिकांनी मोर्चात सहभागी होऊन घोषणा देत मोर्चा थेट शिरखेड ग्रामपंचायत कार्यालयावर धडकला. फुले शाहू आंबेडकर वैचारिक कृती समितीच्या वतीने भव्य ताला ठोको आंदोलन व मोर्चा रिपाईचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक सरदार यांच्या नेतृत्वात मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शिरखेड येथील 16 एकर ई क्लासमध्ये देशी दारूच्या दुकानासह अनेकांची घरे आहेत. त्यामध्ये सागर देशमुख यांनीही 1 एकर ई क्लासच्या जमिनीवर अतिक्रमण केले आहे. मात्र विद्यमान आमदार राजेश वानखेडे यांनी पाठबळ दिले असल्याने केवळ जातीयवादी प्रवृत्तीने हेतू पुरस्कार दिव्यांग असणारे खराते यांच्या घरावर बुलडोजर चालविण्यात आला. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असल्याचे आंदोलकांनी म्हटले आहे. शिरखेड येथील बौद्ध समाजाचे दिव्यांग व्यक्ती दिलीप रंभाजी खराते यांचे पक्के घर होते. त्यांची अंदाजे किंमत 30 लाख रुपये असूनही कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार न पडता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे अवमूल्यन करून तसेच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सदर घर ग्रामपंचायत कार्यालय तहसीलदार व बीडीओ यांनी 10 मे 2025 रोजी पाडले आहे. सर्वोच्च न्याय निर्देशाप्रमाणे न्यायालयाच्या कोणत्याही न्यायालयाच्या आदेश नाही किंवा 15 दिवसांच्या आधी नोटीस दिलेली नाही. शासकीय सुट्टी पाहून राजकारणाचा बळी म्हणून अपंग बौद्ध समाजाच्या व्यक्तीचा वापर केल्याचा आरोप फुले शाहू आंबेडकर वैचारिक कृती समितीने म्हणणे आहे. शिरखेड येथील ग्रामसेवक, मोर्शीचे तहसीलदार व बीडीओ यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व ग्रामपंचायत सरपंच यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन ग्रामपंचायत कार्यालयावर भव्य मोर्चा व ताला ठोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर PS Khadse, Bhim ब्रिगेडचे संस्थापक राजेश वानखेडे, पॅन्थरचे हरिदास शिरसाट, शिवकन्या खराते, आक्रोश जनशक्ती संघटनेचे योगेश बिसांद्रे, साहित्यिक वनदेव मोहोळ, ज्ञानेश्वर सुखदेव, प्रभाकर शेंडे, नंदू खडसे, उदयभान गजभिये, आतिश डोंगरे, मनोज थोरात, राजकुमार सरवटकर, शुभम शिरसाट उपस्थित होते. आंदोलनात कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता अमरावती ग्रामीण मुख्यालयाने मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावला होता. आंदोलनस्थळी ग्रामीण पोलीस प्रशासनाचे शीघ्र कृती पथक बंदोबस्त लावण्यात आला होता.